उद्धव ठाकरेंसंदर्भात महत्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांनी पवारांच्या पावलावर पाऊल ठेवत परभणीमध्ये भिजत भाषण केलेलं आहे. संजय जाधव यांच्यासाठी उद्धव हे प्रचार करत असताना भिजलेत. गेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये शरद पवार यांचं पावसातलं भाषण गाजलं होतं आणि आता उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांच्या पावलावर पाऊल ठेवत परभणीमध्ये भिजत भाषण केलेलं आहे. सातारामध्ये दोन हजार एकोणीस साली शरद पवार यांचं हे पावसातलं भाषण चांगलंच गाजलं आणि त्यानंतर आता परभणीमध्ये उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांच्या पावलावर पाऊल ठेवत अवकाळी पावसामध्ये भिजत भाषण केलेलं आहे. परभणीचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्यासाठी उद्धव ठाकरे हे पावसात भिजलेत. दोन हजार एकोणीस साली लोकसभा निवडणुकांमध्ये साताऱ्यामध्ये शरद पवार हे पावसात भिजले होते. दोन हजार एकोणीस सालची दृश्य आपण बघतोय शरद पवारांची साताऱ्यातली आणि यावेळेस परभणीमध्ये दोन हजार चोवीस साली शरद पवारांच्या पावलावर पाऊल ठेवत परभणीमध्ये आपल्या उमेदवारासाठी भाषण करत असताना अवकाळी पाऊस पडला. त्या पावसाला न जुमानता उद्धव ठाकरे हे भाषण करतच राहिले. पण विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये पावसात भिजल्यानंतरही युतीलाच बहुमत मिळालं होतं. त्यामुळे आता उद्धव ठाकरे.
हा मोदी शहांचा जो नोकर निवडणूक आयोग आयोग आहे, त्यांनी राजेशजी सांगितलं की जय भवानी शब्द काढा, काढायचा शब्द. अरे मी तर मोदी आणि शहाना सांगतोय, तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठाबशा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही.